नमस्कार. गोपाळ नाही नाही ते इंदूवरती आरोप करत असतो, तिच्या चारित्र्यावरती नाही नाही ते शिंतोडे उडवत असतो. त्यावेळेला अधोक्षजला खूपच राग येतो. अधोक्षज गोपाळला बोलतो, दादा पुरे, माझा भाऊ आहेस आणि तोही मोठा, म्हणून मी शांत आहे, पण दादा तू जे काही वागतोस ते चुकीचं आहे. प्लीज दादा प्लीज, हे सर्व करू नकोस, हे सर्व तू थांबव. तेव्हा लगेच गोपाळ मोठ्याने बोलतो, प्लीज जरा तरी विचार कर. अरे तू जिच्याशी लग्न केलंस ना ती लग्नाआधी माझ्यासोबत फिरलीये, तिचं माझ्यावरती प्रेम होतं. खरं सांगायचं तर तिची इच्छा सुद्धा नव्हती तुझ्याशी लग्न करायची, पण नाईलाजास्तव तिला त्या व्यंकू महाराजांमुळे लग्न करावं लागलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ उगाच नाही ते सांगू नकोस आणि व्यंकू महाराजांना तर काहीच बोलू नकोस. व्यंकू महाराजांबद्दल बोलायची तुझी लायकीच नाहीये गोपाळ. मुळात स्वतःच्या मनाला विचार गोपाळ, तू किती चुकीचं वागतोयस ते. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, पुरे झाला, पुरे झालं, माझ्याशी बोलताना नीट बोलायचं, या भाषेत माझ्याशी बोलायचं नाही आणि या भाषेत जर का माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न जरी केलास ना तर बघ काय अवस्था करेन ती तुझी. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, दादा पुरे सांगितलं ना, पुरे. अरे विषय कट कर आता. किती वेळा सांगायचं दादा स्वतःला सावर म्हणून, पण जरा सुद्धा तुला अक्कल नाही. अरे असं का करतोयस दादा, प्लीज प्लीज जरा शांत बसत जा. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, अधोक्षज तुला अक्कल नाही आहे म्हणून तू या मुलीवरती विश्वास ठेवतोयस. अधोक्षज जरा स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतोयस ते. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, अजिबात नाही, मी काही चुकीचं वागत नाही, मी जे काही करतोय ना ती योग्यच करतोय. आता प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवायचा. आणि दादा खरं सांगू का, आता पुरे कर. इंदूविषयी बोलताना हे विसरू नकोस की इंद्रायणी अधोक्षज वाडीकर आहे, दिग्रसकर आहे, नाहीतर काय होईल ते बघ. तेव्हा मात्र मोठ्यानी गोपाळ म्हणतो, अरे वा, तुझं तर इंदूशी लग्न काय झालं तर तू तर बदललासच, तू तर स्वतःच्या भावालाच धमकवायला लागलास, कमाल आहे तुझी, खरंच मानलं पाहिजे तुला, तू असं कसं काय वागू शकतोस रे. तेव्हा लगेच मोठ्यानी अधोक्षज बोलतो, दादा पुरे करणारे, असं का वागतोयस तू? का तू स्वतःच्याच हाताने स्वतःचीच एकदम माती करून घेतोयस, गप्प बस ना रे दादा. तेव्हा लगेच मोठ्यानी गोपाळ म्हणतो, ए आदू, मर्यादा सोडून बोलू नकोस हा. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, मर्यादा सोडून मी नाही तर तू बोलतोयस. दादा तू काय वागतोयस काय नाही याचा विचारच करत नाहीयेस. अरे जरा विचार कर दादा, तू काय वागतोयस या गोष्टीचा. मुळात तुझ्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय दादा, प्लीज स्वतःला सावर. तेव्हा लगेच अधोक्षज मोठ्याने बोलतो, दादा एक गोष्ट सांगू का, इंदू इंदूच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवण्यापेक्षा जर का स्वतःची मैत्री जपलीस तर बरं होईल, कारण मुळात तुझं हे वागणं मला पटलेलं नाही. आणि खरं सांगायचं तर दादा तू कधी असा वागशील असा विचार सुद्धा मी केला नाही. पण गोपाळ दादा नाही, तुला इगोच खूप आहे. इंदू मला बोलली होती, तिच्यावरती मी विश्वास नव्हता ठेवला. पण खरं सांगू का दादा, तुझ्याशी बोलल्यानंतर सगळेच गैरसमज मिटले, कारण तू काय लायकीचा आहेस ना ते मला समजलं. आणि खरं सांगायचं तर आता मला काहीच बोलायची इच्छा नाही, तुझ्याशी तर बोलावंसं वाटतच नाही. प्लीज स्वतःला सावर आणि इथना जा. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. इंदू गोपाळजवळ जाते आणि गोपाला म्हणते, बघितलंस गोपाळ, बघितलंस स्वतःची काय अवस्था करून घेतलीस ती. म्हणून मी तुला सांगतोय जरा तरी चुकीचं वागू नकोस, जरा तरी नीट नीट विचार कर. पण नाही, तुला मात्र नीट विचार करायचाच नाही. खरं सांगायचं तर मला तर तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तू असं कसं काय वागू शकतोस तेच मला कळत नाही. आता तर बस झालं. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे, काही झालं तरी सुद्धा मी काहीच तुझ्याशी बोलणार नाही म्हणजे नाही. आणि मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. तेवढ्यात मात्र इंदू बोलते, गोपाळ आज तू माझ्या मनातून कायमचा उतरलास. खरं सांगू का गोपाळ, कुठेतरी अशी मनात इच्छा होती की तू सुधारशील, पण नाही, तू कधीच सुधारू शकत नाहीस गोपाळ. तू फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करणार आहेस, बाकी काही नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, ए इंदू जास्त शहाणपणा करू नकोस आणि मला नाही शिकवायचं, एक नंबरची खोटारडी तू निघालीस.
तेव्हा लगेच इंदू बोलते, पुरे झालं, मी खोटारडी निघालीच नाही गोपाळ, मी तर तुझी वाट बघत होते. मी सांगत होते गोपाळ कधी येईल, पण नाही गोपाळ, तू आलासच नाहीस. गोपाळ, मी तुझी वाट बघत होते तू कधी येशील म्हणून, पण तू तर मला एकटं पाडलंस. मला खरंच तुझ्या या गोष्टीचा खूप त्रास झाला. खरं सांगू का, आता तर मला खूपच आनंद होतोय की माझं अधोक्षजशी लग्न झालंय, तुझ्यासारख्या ॲटिट्यूड असणाऱ्या मुलाशी नाही. हे ऐकून अधोक्षजला खूपच बरं वाटतं. त्यावेळेला गोपाळ इंदूवरती धावत जाणार, तेवढ्यात अधोक्षज गोपाळचं सनसनीत थोबाड फोडतो आणि गोपाळला म्हणतो, गोपाळ दादा पुरे, आता विषय इथल्या इथे थांबव. कारण का माहिती आहे का गोपाळ दादा, तुझं वागणं खूपच चुकीचं होत चाललंय आणि मला तुझ्याशी या वागण्याबाबतीत काहीच बोलायचं नाही. गोपाळ दादा, इंदूच्या चारित्र्यावरती किंवा इंदूशी या पद्धतीने बोललेलं मला सहन होणार नाही. त्यासाठी तू हे गाव कायमचं सोडून गेलास तरी चालेल, आणि जर का जायचं नसेल तर चार रात इंदूपासून लांब राहायचं, एवढं मात्र तुला करावं लागेल, नाहीतर तू माझा भाऊ आहेस हे मी पूर्णपणे विसरून जाईन आणि मी कधीच तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. मला तर आता तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही गोपाळ दादा, कारण एक नंबरचा खोटारडा आणि कारस्थानी निघतोयस तू. मान्य आहे इंदू आणि माझं लग्न झालं त्यामुळे तू दुखावला गेलायस, पण तुला दुखवायची गरजच नाही, कारण इंदूने तुला विचारलं होतं, पण तू मात्र इंदूला काहीच उत्तर दिलं नाहीस आणि म्हणूनच कदाचित ही वेळ आली. खरं सांगू का गोपाळ दादा, मला तर खरंच बरं वाटतंय की इंदूने तुला नाकारलं, तुझी लायकी तुला दाखवली. तेव्हा मात्र गोपाला खूप राग आलेला असतो, गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, मला आता कोणाचंच काहीच ऐकायचं नाही, आता विषयच क्लिअर झाला. त्यावेळेला लगेच गोपाळ मोठ्याने बोलतो, अधोक्षज एवढ्या मोठमोठ्याने बोलतोयस पण विसरू नकोस, तुझ्या आधी हिने माझ्यावरती प्रेम केलं. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, गोपाळ मी तुझ्यावरती अगदी मनापासून प्रेम केलं, पण तुला मात्र ते प्रेम जपता आलं नाही. आता मात्र तू माझ्या मनातून गोपाळ उतरलायस आणि परत कधीच तुला माझ्या मनात थारा मिळणार नाही म्हणजे नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अधोक्षज आणि इंदूने गोपाळला त्याची योग्य ती लायकी दाखवली का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.